त्यांचेही बैल चांगले, आपण नाव ठेवलेलं नाहीये.
हम्म हम्म
हा.
आणि तात्यालाही मनापासून जोडी पटलेली आहे. आपणही तात्यांचं अभिनंदन धन्यवाद करतो मनापासून. राजू तात्या आलेले आहे, पाटील आहेत ते वाड्याचे, वाडा तालुका भडगाव येतो ना.
बरोबर. हां हां
नाव तात्या नाव सांगा तुमचं पूर्ण.
राजू
राजू हरी पाटील.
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 बरं बरं.
हे राजू तात्या म्हणून परिचय आहे, वाड्याचे, वाड्या तालुका भडगाव जिल्हा जळगाव.
हां, जळगाव.
हा, तिथून आलेले ते तीस आणि एकतीस हजार म्हणताय बैल देऊन, आपण एकसष्ट हजार बोललेलो आहे.
बरं बरं.
आणि तात्यालाही मनापासून आपल्याला बैल द्यायचे आणि बैलांची बोली करून देतोय.
हम्म हम्म हां हां
मारके बशे बाई माणसं कोणी कोणालाही जर बैलांनी मारलं तर तात्याकडून आपण परत घेऊ.
हां हां बरं बरं बरोबर.
सगळ्या कामाची बोली आहे. तात्या फक्त म्हणताय का वखराला चालायला पाहिजे, वखराची उभाटी वखराची बोली करून देतोय तात्याला आपण.
हां हां बरोबर बरोबर.
बोला बोला बरं तात्या, हा सोडा तात्या. बर, एकसष्ट हजार बोललो, पंचावन्न हजार रुपये द्या.
बोला तात्या. नाही हो, असं कुठं चालत.
तात्या तुम्ही वयस्कर माणसं आहे, आमच्यापेक्षा वडीलधारी माणसं आहे.
करा मागा पुढं.
फायनलसाठी तीन वेळेस खेळावं लागतं. आत्ताशी सुरुवात झालेली आहे आणि तात्यांचं म्हणणं आहे का एकतीस हजार तात्यांनी केले आणि आपण त्यांना एकसष्ट हजाराचे पंचावन्न हजार रुपये सांगितलेले आहे. बरं तात्या बोला बरं, घ्यायचे मनापासून? बरं, तुम्हाला घ्यायचे मला द्यायचे, जर घ्यायचं असेल तर हिशोबानं मागा. हा बरं ठीक आहे. तात्या एकतीस हजार म्हणताय, आपण धन्यवाद करतो तात्यांचं. तात्या घ्यायचे मनापासून तुम्हाला एकच शब्द सांगतो, बेचाळीस हजार रुपये घ्यायचे फक्त फायनल, ते मी तुमच्यासाठी. या फिरून चला. हा बदला बैला देऊन बदला बेचाळीस हजार रुपये.
त्यांची कोणती बैल आहे?
यांचे बैल आहे माळवी बैल.
तर बघा मित्रांनो, बैल बदला व्यवहार होता हा. असे बेचाळीस सांगितलेले, त्यांनी एकतीस पर्यंत मागितलेले.
त्यांची कोणती बैल आहे?
बैल बदला जोडी बदला व्यवहारचा होता हा. बैल बदला व्यवहार चालू होता.
बैलांची गॅरंटी आहे गरीब मारक्या पैशाचा मालक आपण राहू. सगळ्या कामाची बोली, बाई माणसं पोरा कोणी सोडू द्या,
बच्चे पाल देने का लोग
काही बी चुकणे का.
बहुत गरीब है बच्चे पाल देने के इतने गरीब है वो. लो ना फिर इससे बड़ा आप कहाँ से लाएंगे आप? इतना बड़ा बैल ले रहे हैं, कौन सा बैल होना तुमको?
हाताला कवळे राहिले तर बैल घ्यायचे. बोली आहे, मारक्या पैशाची बोली आहे, सगळ्या कामाची बोली आहे. सा- नाव सांगा, नाव सांगा दादा.
नाव सांगा, तुझं नाव सांग ना भाऊ. तू बोलणार नाना.
अरे तूच बोल ना भाई, तेरे लेने का ये कहो दादा.
नहीं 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 देख तो सही.
इकडे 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 न बोला, नाव सांगा.
इकडे नाव सांगा.
हा, बोला, कुठले आहे तुम्ही?
हा ते बोल. बहा.
काय नाव तुमचं?
नाना माझं.
नाना महाजन. बरं.
बर, नाना महाजन आहे, हे बहागुड्याहून आलेले, तालुका भडगाव येतं का तुम्हाला?
हो हो बरं बरं.
पण चाळीसगाव येतंय.
चाळीसगाव चाळीसगाव.
त्यांना बैल पसंत आलेले. दादा नोट द्या.
हां हां
द्या शंभरची नोट द्या, दहाची द्या, परत भेटा.
दोनशेची नका देऊ, शंभरची द्या, दहाची द्या, पाचशेची द्या.
अरे शंभर पाच सौ की नहीं, दो सौ की नहीं.
बरं ठीक आहे, राहू द्या, चला काही विषय नाही.
द्या मग.
एक लाख अकरा हजार दादा. बैलांची मारक्या पैशाची बोली या पोराला सोडू द्यायचे बैल. बैलांनी जिसत मान बी हलवली तरी परत घेऊ. कोणत्याही कामाला हाकलायचे बैला. कोणे बैला होणार पुढे रे, थोडा बैला पुढे हाका जरा. हा या पुढे या. दादा सुरुवात झालेली आहे. ऐंशी हजारला बैला मागितले, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
सुरुवात झाली. ऐंशी हजार. बरोबर.
बर दादा, तुमचे बी ऐंशी खोटे, माझे बी एक लाख अकरा हजार खोटे, एक लाख दहा हजार. फक्त बैला मागून मागा. आज किती पैसे देशाल?
देना नहीं अपने पैसे नहीं, हजार रुपये देंगे.
हजार रुपये देणार आहे, बाकीचे झोपून खात्री करून पैसे देत आहे.
हाँ
बरं ठीक आहे दादा, त्यांचं म्हणणं आहे बहागुड्याचे काही इथंच आहे जवळ दहा पंधरा किलोमीटर आहे.
हां हां. बरोबर. बरोबर.
त्यांचं म्हणणं आहे आम्ही हजार रुपये देऊ, झोपून खात्री करून सोमवारी पैसे देऊ.
झुकून पैसे.
बरोबर.
मान्य आहे आपल्याला, बैल गॅरंटीचे, आपणही त्यांना उधार देऊ. बरं बोला, या पुढे या.
बोल बरोबर, ये पुढे, ये ना पुढे.
ते ऐंशी हजार बोलले, मी एक लाख दहा हजार बोललो. एक दहा मला बी देत नाही आणि तुम्हाला ऐंशीला आणि पंच्याऐंशीला भेटत नाही. जर घ्यायची असेल तर हिशोबाने मागा दादा.
देव एक्क्याऐंशी हजार.
बरं ठीक आहे, मागू द्या.
हं.
मग मी बी एक हजार कमी करतो, एक लाख नऊ हजार द्या. बैल घ्यायचे मनापासून तुम्हाला. एक लाख एक हजाराचे बैल घेता का दादा?
बोल बोल आता बरोबर.
दे पंच्याऐंशी नाही म्हणू नका.
हजाराला जाऊ दे.
हे बघा, नाही म्हणू नका. तुम्हाला जर घ्यायचे असेल मनापासून तर घ्या, नाही तर काही बळजबरी नाहीये. बर दादा, तुमचे एक्क्याऐंशी.
नोट नको हिचकवू.
बर
हे पंच्याऐंशी हजाराला बैल दे.
नाही हो. नाही नाही नाही.
दादा, पंच्याऐंशीला नव्वदला बी देत नाही आम्ही.
घाबरू नको.
शेवट पंच्याण्णव हजार रुपये घ्यायचे, पंच्याण्णव हजार रुपये.
चल
बरं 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 पुढं
ना ना चला.
ऐंशीला आणि एक्क्याऐंशी हजारला मागताय. अरे हे बैल ऐंशीला आणि एक्क्याऐंशीला आणि पंच्याऐंशीला कुठे भेटणार? बैल गॅरंटीचे बैल आहे. बाजार नसल्यामुळे किंमत कमी झालेली आहे बैलांची आता. गरीब मारक्या पैशाचा मालक नाही. बाई पोरा कोणी सोडू द्या बैलांना, कोणाचीही बोली, लोखंड्याला, बैरामला, नागराला, सगळ्या कामाची बोली ना.
बाई पोराची गॅरंटी. हम्म हम्म.
कोणता बी कामले बाई पोर असले सोडू द्या ना. दात मा एकदम कवळा आहेत ना. बरं माराना काम नाही, भनभनना काम नाही, कोणता बी आवतले बैले धरू द्या, बैसनी बोली करी देतो आपण. अरे का ये ना बी दात पा, असा कवळा दातच मा.
लई कवळे बैल आहे दादा आणि गरीब आणि कोणालाही धरू द्या, नुसतं मान बी हलवली बाई माणसाला जरी बारलं बैलांनी तरी परत घेऊ आपण.
एकदम गरीब आहे. बरोबर.
एवढी बोली करून देतोय आज बैलाचे. ना नाही करायचा बैलांचा. होणार आहे पुढे, होणार आहे वर माणसं कुठे आहे? चल बैल. आता पाहायला त्याला निर्मळ म्हणजे ब्रँड एकदम आणि कोणत्याही कामाची गॅरंटी आहे. पंच्याण्णव सांगायचे, नव्वद बी सांगायचे, पण एकाहत्तर हजारला सकाळी युट्यूब मध्ये आहे आणि आता पण युट्यूब मध्येच आहे.
पंच्याण्णव सांगायचे. बरोबर. हां हां.
एकाहत्तर हजार म्हणून बदल करायचा नाहीये.
बरोबर बरोबर.
हे एकाहत्तर हजाराचे आणि हे पंच्याऐंशी हजाराचे.
पंच्याऐंशी हजार.
हो, शब्द आहे आपला. हे इथं गाड्याला वखराला चालू आहे, दोघं खादी मारक्या पैशाचा मालक राहू आपण वासरांना.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
हा, पंचेचाळीसला मागताय, हा एक चाळीसला मागताय, पाच हजाराचा तो देऊ आपण त्यांना.
पंचेचाळीस. हां हां. <laughs>
आणि मनापासून त्यांचा धन्यवाद करतो आपण. फार चांगले मागितले, कमी मागितले नाही, चांगले मागितले. जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही.
तोच घेतो.
मागू द्या दादा, बोला किती त्यांचे बैल देऊन पंचेचाळीस हजार म्हणताय.
त्यांचे बैल देऊन का?
हा, दोन बैल आहे त्यांचे, माळवी रेंडे, ते बैल देऊन म्हणताय पंचेचाळीस हजार.
हां हां. <laughs>
असं आहे का? ते म्हणताय आता मातीचे ते द्या, मातीचे ते बैल असतील ना पोळा पूजायला.
माझी तुम्ही त्या काय करते काय?
आणि मग हा मग मागू द्या, काय अडचण नाही. विनोद बाजी पंचेचाळीसला मागू द्या, चाळीसला मागू द्या, काही विषय नाही.
बरोबर.
आणि आपणही रिजनेबल रेट सांगतो. आपण एकाहत्तर म्हणजे काही त्यांचे लाख आणि सव्वा लाख नाही सांगितले.
बरोबर बरोबर.
कोणीही सांगतं पंच्याण्णव नव्वद, पण आपल्याला द्यायचे म्हणून एकाहत्तर हजार रुपये. ठीक आहे दादा, पासष्ट बी करू नका, सत्तर बी करू नका, पासष्ट बी करू नका, फायनल एकाहत्तर हजाराचे होते. या फिरून या.